एकशे चौऱ्याण्णव विधानसभा मतदारसंघातील प्रचार आता रंगतदार अवस्थेत आला असून महायुतीचे उमेदवार शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनी विजयी चौकार मारण्यासाठी आता कंबर कसली आहे. त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तालुक्यातील अनेक जण शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या पक्षप्रवेश करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर नुकताच जिते गावातील विद्यमान महिला सरपंच बेबीताई भालेकर यासह असंख्य ग्रामस्थांनी आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यामध्ये भालेकर भावकी, महाडिक भावकीतील सतीश गंगाराम भालेकर, संजय महाडिक, प्रवीण कोंडलकर, अजिंक्य भालेकर, अमित महाडिक, सुनील महाडिक, अजित महाडिक, साहिल महाडिक, रोहन महाडिक, देवानंद महाडिक, दिलीप महाडिक, समीर महाडिक, विनोद महाडिक, संतोष भालेकर, अनिकेत भालेकर, सुमित भालेकर, भाऊ भालेकर, साहिल सिंग, सविता सिंग, रंजना घोडेकर, धर्मेंद्र सिंग, प्रमोद मोरे, पांडुरंग कोंडलकर, सुरेश मोरे, अरुण नन्नावरे, आशिष महाडिक, मनीषा महाडिक, सुनीता महाडिक, सोनल महाडिक, मोनिका महाडिक, वृषाली महाडिक, प्रियंका भालेकर, अर्चना नन्नावरे, मंगला भालेकर, सोनल महाडिक, अर्चना महाडिक, नंदा नन्नावरे, विनोद महाडिक, बळीराम धुमाळ, हर्षल धुमाळ, विश्वास नन्नावरे, मंगेश नन्नावरे आणि चंद्रशेखर दाभेकर यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, युवासेना महाड विधानसभा संघटक शेखर राखाडे, कोळसा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संजय नन्नावरे यासह जितेगाव शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काय सांगाल आणि आपल्या आपल्या भावना काय झाल्या की हा प्रवेश घ्यावा?
अ, कैलासवासी गंगाराम भालेकर यांचा मुलगा मी सतीश गंगाराम भालेकर. माझी आई आता विद्यमान सरपंच आहे जिते गावची. आमचं मत सर्वांचं असं झालं की अ, महाड पोलादपूर मानगाव चे आमदार अ, भरतशेठ गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर आम्ही विश्वास ठेवून आज माझ्या सहकार्य सर्व गावचे भालेकर, महाडिक त्यांचा विश्वास ठेवून आम्ही आ- आज पक्षप्रवेश करत आहे. त्या वेळोवेळी आमच्या कुठल्याही सुख दुःख असो, दुःख दुःख असो, सुख असो, त्या सर्व कार्यक्रमला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्याच्यामुळे हा आम्ही निर्णय घेऊन या पक्षात प्रवेश करत आहे आणि त्यांना आमचा कायमस्वरूपी हा पाठिंबा असेल आणि जास्तीत जास्त कशी त्यां- त्यांना या गावातून लीड जाईल याचा आम्ही हा प्रयत्न शंभर टक्के करणारच आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.